इंग्लंडच्या बेसबॉलमुळं जयस्वालने ठोकलं शतक, तर ही सिरीज इंग्लंड तीन दोन न भारताला हरवेल. तर रोहितनं केलं यंग टॅलेंटचं कौतुक. तर नक्की विषय काय, सुरुवातीपासून सुरू करूया. तर राम राम, जय शिवराय. तेवढं सगळ्यांना होईल मी DANDIGUL. तिसऱ्या टेस्टमध्ये इंग्लंडला हरवलं नाही तर रडवलं आहे. आजपर्यंतच्या भारताच्या टेस्ट इतिहासातला सर्वात मोठा विजय भारताने तिसऱ्या टेस्टमध्ये मिळवला. पण भारताने एवढं वाईट करायला नव्हतं पाहिजे या इंग्लंड बरोबर, कारण यांना आता तोंड दाखवाय कुठे जागाच ठेवली नाही. आता तर हे पिचला पण नाव ठेवू शकत नाही, कारण त्याच पिचवर आमच्या जयस्वाल, रोहित आणि जडेजानं शतक मारलेत. म्हणून आता इंग्लंडवाल्यांनी नवच काहीतरी सुरू केलंय. तर प्रेस कॉन्फरन्समध्ये बेन डकेट म्हणाला की जी बॅटिंग जयस्वालने केली आहे ते आमच्या बेसबॉलमुळे, कारण टेस्ट क्रिकेटमध्ये अशी खेळण्याची पद्धत आम्ही जगाला दाखवली आहे. म्हणजे असं झालं, आपण तर काय करायचं नाही, पण दुसऱ्याने केलं तरी ते आमच्यामुळेच. अहो, जेव्हा तुम्ही प्रॉपर टेस्ट क्रिकेट खेळत होता ना, तेव्हा आमचा विरूपाजी टेस्ट क्रिकेटमध्ये टी ट्वेंटी क्रिकेट कवाच खेळून बसला. आणि या बेन डकेटच्या कमेंटमुळे बेन डकेट गोळीगत ट्रोल झालाय. तिसरी टेस्ट मॅच बेन स्टोकची इंग्लंड चारशे चौतीस रन हरले, तरी इंग्लंडला लाज वाट. बेन स्टोक बोलतोय, ह्या सिरीजमध्ये जरी भारत दोन एकने पुढे असले तरी आम्ही ही सिरीज तीन दोन ने जिंकू, म्हणजे आम्ही येडे.
कैसा लगा मेरा मजाक?
इथे शंभर रन्स गाठता गाठता तुम्ही जीव सोडून देताय आणि भारताला सिरीज हरवण्याची चर्चा करताय. भगवान से तो डरो. पहिली
गजब बेइज्जती है।
रोज आते हैं इस उम्मीद पे आज जीतेंगे, कल जीतेंगे, परसों जीतेंगे, रोज हारते हैं.
पहिली टेस्ट सुद्धा तुम्ही चुकून जिंकलाय, नाहीतर ही सिरीज पाच झिरोनच तुम्हाला हरवली असती, एवढं ध्यानात ठेवा. आणि आता हे आउट होण्याचा दोष सुद्धा त्या अंपायर कॉलला देत आहे. म्हणजे बॅटिंग तुम्ही करायची नाही आणि आउट झाला तरी त्या अंपायरला नाव ठेवायचं. अहो, आमचे पण बरेच प्लेअर त्या अंपायर कॉलमुळेच आउट होत आहेत. एवढं नसतं रडायचं बरं का. तर रोहितनं आपल्या इन्स्टा अकाउंटवर स्टोरी ठेवून आपल्या यंग टॅलेंटचं भरभरून कौतुक केलं. रोहितनं सरफराज, जयस्वाल आणि ध्रुव जुरेलला उद्देशून हे आजकल के बच्चे ना असं कॅप्शन टाकला. रोहितनं आपले महत्वाचे प्लेयर्स नसताना सुद्धा टेस्ट क्रिकेटमध्ये भारताला सर्वात मोठा आजपर्यंत विजय मिळवून दिला. तर बुमराह चौथ्या टेस्टमध्ये रेस्ट करणार. बुमराहनं त्याच्या घरी एंट्री मारलेली आहे. आता बुमराह भाऊची जागा तर कोणी घेऊ शकत नाही, पण गड्याला रेस्ट देण्याची गरज आहे बरं का. आणि विराट कोहली ग्राउंडवर नसला तरी इंस्टावर स्टोरी ठेवून भरभरून कौतुक केलं आणि त्यांना जरा मोटिवेट केलं. तर आता आतुरता आहे किंग मैदानावर उतरण्याची. पण चिकूभाऊ आपल्याला आता डायरेक्ट I P L मध्येच आणि आर सी बीच्या जर्सीमध्येच दिसते. तर आज पुरतं एवढंच, भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर राम राम, जय शिवराय, जय शंभूराज. वाजवा गाणं तेवढं आपलं.